Ela não. e

अजून काय देणार केक देणार आहे पळवून देणार काय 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 आशीर्वाद सांगितलं तुम्ही केक काय देणार आहे केक आपापला घेऊन जायचं म्हणजे

तर वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार इज नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात हे असं आज पण करताल ते करणार आणि आज जे चाललंय त्याकरता ही का काळाची गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपणाचे फोटो जर बघितले मी स्टोरी खाल ते आता काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठं ना कुठ तरी आयुष्यात शिकलं पाहिजे माझं वयाच काढू नको तरी आपण बसतो म्हणालो बाबाचा बाबांचे फोटो बघितले सगळे सगळे म्हणलं बस फक्त एकच चुकलं होतं सगळे आशोटो काढा सगळे मी सगळे लावतो बाबा काय सांगाल तुम्ही एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळं आता काय त्यांचंच काय तिकडं चाललेवर मला माहित नाही काय मी छोटा मी छोटासा आहे मी आपलं सातारा सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे आपलं सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही आता लवकर वरन दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोहोर्तब करून टाकावं आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला काय जे दिस असेल फ्रॉम हार्ट नॉट टुडे एवढंच सांगतो क्या चल दाढी टोचली म्हणा त्याच काय बनवून बिनवून त्याच काय त्याला काय करू शकत नाही ज्याला पण दाढी येते त्याच्या पप्पा येते ती टोचून आई जर वाढले मग मोह तरी आहे ती अशी बारीक बारीक खुलटी मोबाईल माग घ्या माग घ्या चला चला